चला तर लाडक्या बहिणींनो, तयार राहा आजची सर्वात मोठी अपडेट बघायला. मी तुम्हाला सांगणार आहे की एकंदरीत जानेवारीचा हप्ता आता कधीपासून सुरू होणार आहे, त्याबद्दल सर्वात मोठी अपडेट आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. लाडकी बहीण योजना सोबतच महिलांना 1.57 लाख रुपये वाटप सुरू झालेले आहेत, म्हणजे जवळपास 1.5 लाख रुपये वाटप सुरू होणार आहे. त्याबद्दल आताच जाणून घ्या. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर बघूया आजची काय महत्त्वाची अपडेट्स आहेत ते. बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना संदर्भात ही योजना जबरदस्त प्रकाश झोतात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून ही योजना राबवली जात आहे आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये मिळत होते. आत्तापर्यंत आपण बघितलं अनेक महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेमार्फत आतापर्यंत 9000 रुपये वाटले गेलेले आहेत प्रति महिला. ओके, जवळपास हजारो लाखो महिलांना याचा फायदा झालेला आपल्याला दिसतोय. लाडकी बहीण योजनेमार्फत डिसेंबरचा हप्ता सुद्धा वाटला गेलेला आहे. आज 31 डिसेंबर म्हणजे आजची शेवटची तारीख आहे. आज लाडक्या बहिणींना किती रुपये मिळणार आणि ज्यांना मिळालेलं नाही त्यांना आज पैसे मिळणार आहेत. बघा, अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. तिथं आपल्याला सरळ दिलं आहे की अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. मी तुम्हाला काल माझा कमेंट बॉक्स देखील दाखवला की त्यामध्ये अनेक महिलांचा प्रश्न होता की माझ्याकडे पैसे आलेले नाही. सगळ्यात आधी तुम्ही टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट, आता व्हिडिओ बघत असताना देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. साधारणतः तुम्हाला सांगितलं होतं की 31 डिसेंबर ही डिसेंबर महिन्याची लास्ट तारीख आहे हप्ते वाटप करण्याची. तर आज देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत वाट तुम्ही बघायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण कोणाच्या कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाहीत अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. सरळ सरळ तुम्हाला सांगितलं की आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक पाहिजे तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यामुळे जर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर तत्काळ बँकेत जावा आणि तुमचा आधार कार्ड लिंक करा किंवा पोस्ट बँकेमध्ये जावा, अकाउंट ओपन करा. तिथं आधार कार्ड लिंक केल्याशिवाय तुम्हाला बँक अकाउंटच ओपन होत नाही, त्यामुळे तिथं लिंक तुम्हाला करावंच लागेल. लिंक केलं तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. ही आत्ताची सर्वात मोठी अपडेट आपण पाहतोय.
त्याच्यानंतर बघा, तुम्हाला मी सांगितलं, मगाशीच सांगितलं की अजून संधी गेली नाही, लवकरात लवकर लिंक करून घ्या. म्हणजे लवकरात लवकर तुमचं बँक अकाउंट लिंक करून घ्या आधार कार्डशी. त्याच्यानंतर 1500 रुपये वाटपची आजचा हा शेवटचा दिवस आहे. म्हणजे आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतील. या पद्धतीने लाडकी बहीण योजनामार्फत 9000 रुपये प्रति महिला आत्तापर्यंत वाटले गेलेले आहेत. पुढे काय म्हटले बघा, राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होतील. म्हणजे ज्यांना अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत अशा महिलांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा होतील. आता सर्वात मोठी जी तुम्ही वाट बघताय ती महत्त्वाची अपडेट्स म्हणजे जानेवारीचा हप्ता. बघा, जानेवारीचा हप्ताबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आलेली आहे. आता जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये अकाउंटमध्ये टप्प्याटप्प्याने पाठवले जाणार आहे. बघा, राज्याचे महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे की एकंदरीत जानेवारीचा हप्ता सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पाठवणार आहे. आणि विशेषतः बघा, या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, विशेषतः मकर संक्रांतीच्या अगोदर महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार. आता बघा, 14 जानेवारी ते 15 जानेवारी या 2 दिवसामध्ये मकर संक्रांतीचा सण असतो आणि या सणामध्ये लाडक्या बहिणींसाठी ही गिफ्ट दिली जाणार आहे 2100 रुपयाची. आता आपल्याला म्हटलं आहे की डिसेंबर तर आम्ही जानेवारी डिसेंबरपर्यंत तर आम्ही 1500 रुपये प्रमाणे वाटले, पण परंतु जानेवारी महिन्यात म्हणजे 2025 पासून 2100 रुपये देणार आहोत. पण याचं ते तरतूद आहे ते पहिल्या अधिवेशनामध्ये मांडलं जाईल. ज्यावेळेस आर्थिक अधिवेशन असेल त्यावेळेस मांडलं जाईल आणि आर्थिक अधिवेशनामध्ये मंजुरी मिळाली की महिलांच्या खात्यामध्ये 1500च्या ऐवजी 2100 रुपये प्रति महिना येणार आहे. ही आताची आपण सर्वात मोठी अपडेट बनणार आहोत. सोबतच मी तुम्हाला म्हटलं होतं की महिलांसाठी जवळपास 20 लाख महिलांना घरकुल योजना देणार आहेत. मी तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला 1.57 लाख रुपये देणार आहेत. तर त्या कोणत्या योजनेमार्फत देणार आहे? तर घरकुल योजना मार्फत खास करून लाडक्या बहिणींनाच देणार आहे. कोणाला? ज्यांना लाडक्या बहिणींचा एक जरी हप्ता मिळालेला आहे अशा महिलांना या घरकुल योजनेचा फायदा होणार आहे आणि 1.57 लाख रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. याच ठिकाणी जर तुम्ही शहरामध्ये राहत असेल, तर तुम्हाला जर पहिल्यांदा घर घेतला असेल तर तुम्हाला या ठिकाणी केंद्र शासनाची योजना लागू होते आणि त्यानुसार जवळपास 2,75,000 रुपये लाडक्या बहिणींना मिळतात. म्हणजे हे देखील एक महत्त्वाची योजना आहे. तुम्ही शहरामध्ये जर पहिल्यांदा घर घेत असाल तर तुम्हाला 2,75,000 रुपये मिळणार आहेत. बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की महिलांना 1,57,000 हे ज्या महिलांना पैसे मिळणार आहेत या ग्रामीण महिलांसाठी आहे. सोबतच आणखी एक महत्त्वाची न्यूज आलेली आहे, ती म्हणजे अन्नपूर्णा योजना, 3 गॅस सिलेंडर योजना देखील याला म्हणतात, गॅस योजना देखील म्हणतात. कारण महिलांना 3 गॅस महिन्यातून वर्षातून 3 गॅस मोफत देणार आहेत आणि या मोफतचं अमाऊंट जी आहे 800 प्रमाणे 3 गॅसचं होतात 2400 रुपये, परंतु महिलांना डायरेक्ट एक राऊंड फिगर अमाऊंट 2500 रुपयाचा महिलांना मिळणार आहे. आणि ही योजना देखील तुम्ही या योजनेसाठी सुद्धा अप्लाय करून टाका. ही योजनेचा तुम्ही जर अजून फायदा घेत नसाल तर या योजनेचे सुद्धा अप्लाय करून टाका आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये देखील 2500 रुपये मिळणार आहेत. तर आपण आजची बघितली सर्वात मोठी अपडेट. त्यामुळे लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण ऑथेंटिक आणि खरी माहिती मी तुमच्यापर्यंत नेहमीच घेऊन येत असतो. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये थांबायची वेळ झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींसाठी माझा नमस्कार.